हे बघ, मी आज आचऱ्याच्या बाजारातून बांगडे आणले, 200 रुपयाचे बांगडे. आता मी बघते. आचऱ्याच्या बाजारातले सगळे गापतीनी माझ्या ओळखीचे आहेत. 10 लावलेल्यांनी मला लावून दिलं, 2 वर लावून दिल्या. तर ह्या बांगड्याचा आता मी तिकला बनवतलय, त्याच्यासाठी वाटाप काढूचा धने, मिरची, कांदा, खोबरा मी आता घरात जाऊन घेऊन येतोय आणि मग मासे सुटी करून घेते. तर आता मी बांगड्याच्या तिकल्यासाठी नारळ फोडून घेतोय, वाटाप काढूचा आणि मग हे मिरशांग भिजत घालते. बांगड्याच्या तिकल्यासाठी मी आता मिरशांग भिजत घालतोय. त्याच्यात धने, तिरफळा, तिरफळाचा वास बरोबर येतात, ताजी तिरफळा होती, कांदा, खोबरा, लसूण आणि हळद वाटपाट टाकते मी.
आता बांगड्याच्या तिकल्यात मी मिरशांक तर भिजत घातलोय. आता मी बांगडे सुटी करून घेतोय आणि मग मी वाटाप लावते. तो सर्व एका मीठ लागतला माशांका. माका हे बांगडे 200 रुपयाचे 13 गावले. तुमच्याकडे कसे कमेंट करून नक्की सांगा. आमच्या लहानपणी आमची रापण होती, आमची म्हणजे आमच्या पाटलांची, त्याच्यात माझे वडील जायचे. तेव्हा भरपूर मासे मिळत. भरपूर म्हणजे रापणी फुटायचे त्या टायमात. फुटायचे म्हणजे ह्याच्या समुद्र किनाऱ्यावर मासे लागायचे. आणि ज्यांच्या घरातले रापणकारी असायचे त्यांच्या घरातल्या बायकांका ते उसपाक बोलत. आणि तारली बिरली तेव्हा काय एवढी महाग जाय नाही आता सारखी. तारली बिरली काय तेव्हा ती महाग नसायची. त्या तारली कोण हे करीत नाही. ते माडांका कुटो बनवायचे. कुटो म्हणजे ते असे समुद्र किनाऱ्यावर पूर्ण सुकत घालूक त्या बायकांका बोलवायचे प्रत्येक रापणीवाल्यांच्या. ते आम्ही जाऊ तेव्हा मस्त मासे खूप भेटत. तेव्हा 3-3 रुपयानं सरंगे, सरंगे म्हणजे हलवो, ते 3-3 रुपयान पण भेटायचे. पापलेटाची रापण फुटा, सरंग्याची फुटा, बांगड्याची फुटा, असे प्रत्येक ह्याचे रापणी तेव्हा भरभरून मासे मिळत तेव्हा. आणि खावची तेव्हा खूपच या होती मासे खावची, स्वस्त एकदम स्वस्त पण होती, मासे पण स्वस्त भेटत पण जास्ती. आता सारखे नाही, आता तर मासे दुर्मिळ झालेत. आता हे सुटी करून झाले काय मी वाटाप काढतो. आता माझे बांगडे सुटी करून झाले, मी आता धुवून घेतोय आणि धुतला पाणी खेका घालतलंय तर मी मग तुमका दाखवते. तुम्ही जरा पाणी होत रे. आता हळू आणि होते बदल थोडी थोडी. आता मस्तपैकी धुले 3 पाणी आहे खळखळावून. आता माझे धुवून झाले. आता एका मीठ लावतोय आणि हे टकले आम्ही माडाक पुरतलो. आणि या पाणी तुमका दाखवतोय खंय घालतो होता.
चौकडी चौकडी.
ही पडोळ्याची झाडा येल लावलेली, येली चार येली आहेत. आणि आता बारीक आता लावलंय, हे फेब्रुवारीत लावलेलं आहे मी येली. त्याची ते मी 10-12 तरी पडवळी इकले आतापर्यंत, 40 रुपयान 30 रुपयान. आणि ही आता लावलंय बघा, ही आता वर जातली. आता मी एका मीठ लावून घेतोय. हे आता मीठ लावून ठेवतोय असं बाजू आणि वाटाप करून घेतोय. त्याच्या आधी मी सुटी केले मासे, तो आडाळून होयो. वाटपासाठी मी आता खोबरा कातान घेतोय, कांदो खोबरा लसूण आणि मग वाटाप करतो. आता माशांका मी अवघुळ लावून घेतोय. अवघुळ बघा कसं जाडसर अवघुळ आहे. आमच्या बहिणीकडचो ह्यो अवघुळ नुकसान लागत नाही म्हणजे मासे. थोडाव घालतलय पण थोडं अवघुळ लावून घेते. तर आता बांगड्याचा तिकला करूसाठी मी चूल पेटवून घेतोय. मेणबत्ती पेटवते आधी. वारो असल्या कारणाने मेणबत्ती लवकर पेटाची नाही, वारो खूप आहे, आमचो भाग केमलेर पडता. आणि पावसाळ्यासाठी मी हे चुडते असे बांधान ठेवलंय. आमच्यात माडाचे आमचे माड हे लावलेले असत, ते चुडते आग पेटवक बरे पडतं. पूर्वी कसा घासलेटचे दिवे असायचे, बत्ती घासलेटचे, त्याच्यावर चुडते बिडते असे बरे पेटवक गावत. आता मेणबत्तीवर, आता घासलेट बंद झाला त्याच्यामुळे आता मेणबत्तीवर पेटवक होय लागता रे. पेटाचा नाही तर जायत की. तर आता चूल पेटवून झालेली आहे आणि वाटापाव झाला. वाटाप या बघा तयार आहे. मगाशी वाटपाचा सांगलंय मी साहित्य काय काय घेतलंय का. फोडणीक लसूण वाईट घेतलंय, कांदो घेतलंय कापून वाईट. आणि आता कढीपत्तो घालूचो. आता कढीपत्तो मी आमच्या झाडातो घेऊन येतोय. वाईट थांबा.
धुतोय हा बाय. तशी काय धुवची गरज नाही होती, पाऊस वरतून वरता पण आपलं वाईट धुलय. आता फोडणीक टोप ठेवते,
चालू कर हे शॉर्ट्स मध्ये टाक.
तेल टाकते. लसूण उघड उघड नाही टाकला ना, कांदो कढीपत्तो एकदाच घातलो. आता या वाटाप मी याच्यात ओतून घेतोय, मिक्स करून घेतलोय सगळा एकत्र, बांगडे आणि वाटाप. आता ओतूया, कांदो भाजलो आता बस चार वाजता नावात कसं बघ. आता तिकला रटमटाक लागला. आता त्याच्यात मीठ टाकूया, सेंदा मीठ बस, आणि कोकम. कोकमा बघा कशी काळी कुळकुळीत असत ती, आमच्या बहिणीकडची कोकमा आहे ती, तीन आगळा लावलेली आहे, तीन आगळा लावून करतात ती कोकमा. ती आता कोकमा धुवून टाकूया. अशी टेचू गई मोठी मोठी असतात, अख्खे रतांबे असतात ते दोन भाग केलेले. आता कोकमा घालतोय, आगूळ घातलेलो हा थोडो, तरी पण कोकमा घालतोय.
टिकला काय झाला. तर आता ह्या आमच्या माशाचा टिकला बांगड्याचा झालेला रटमटलाय बघ, मस्त दिसता बघा कसा. हे आता मी उतरतोय. ही व्हिडिओ तुमका कशी वाटली टिकल्याची कमेंट करून नक्की सांगा, इसरा नको. भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.